बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील वर्दळीच्या मार्गावर जड वाहनांना बंदी घालून जड वाहतूक गाव बाहेरून वळवावे अशी मागणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने शहर पोलीस स्टेशन नगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे चार दिवसांपूर्वी याच ठिकाणी अपघात होऊन काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष हे जागेच ठार झाले होते संत गजानन महाराज समाधी मंदिर असल्याने शेगाव शहरात दर्शनासाठी असंख्य प्रवासी वाहने येतात शहरात वाहनांच्या वर्दळीचे प्रमाण वाढले आहे अशातच शेगाव शहरातील मानिक स्टेअर्स शिवनेरी चौक मुरारका शाळेजवळील चौक काशेलहानी पेट्रोल पंप या रस्त्यावर कन्या शाळा महात्मा ज्योतिबा फुले शाळा अहिल्यादेवी होळकर नगर परिषद शाळा मौलाना अब्दुल आझाद शाळा टिपू सुलतान शाळा राष्ट्रमाता इंदिरा गांधी शाळा ग भी मुरारका शाळा ग भी मुरारका महाविद्यालय आहे दररोज प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांपासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी विद्यार्थी या रस्त्याने जा करत असतात आधीच या रस्त्यावर भाविक भक्तांच्या चारचाकी वाहनांची वर्दळ असते त्यातच आता जड वाहने सुद्धा या रस्त्याने येत जात जड वाहने दिसून येतात यामुळे या, या रस्त्याने जा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे नुकतीच मुरारका शाळेजवळ एका भरधाव जड वाहनाने झालेल्या अपघातात इसमाचा जागेच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे अशा प्रकारची घटना पुन्हा भविष्यात होऊ नये त्यासाठी माणिक स्टोअर्स येथून ते आणि पेट्रोल पंप पर्यंत जड वाहनांना प्रवेश बंदी घालण्यात यावी अन्यथा भविष्यात अशा प्रकारची कोणतीही घटना घटना घडल्यास सदर घटनेस आपले पोलीस व नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील यावर तत्काळ कारवाई करण्यात यावी अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशाराही विहिरीचे चंद्रकांत घोराळे युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव श्री शिव प्रतिष्ठानचे प्रवीण मोरखडे भाजपचे रोहित धाराशिवकर मुकुंदा खेडकर आदींची एवढी उपस्थिती होते मागील चार दिवसाच्या अगोदर आपल्या शहरातील प्रतिष्ठित नागरिक माननीय दीपक सलामपुऱ्या यांचं जळवाहनाच्या धक्का लागून अपघाती निधन झालेलं आहे तसेच आपल्या शेगाव शहरात वाढती लोकसंख्या आणि या सर्व गोष्टीला आधारून मानिक स्टोअर ते मुरारका हायस्कूल या दरम्यान होत असलेली जळवाहतूक वाहतूक पोलीस स्टेशनने बंद करावी याकरिता ठाणेदार नितीन पाटील यांना निवेदन विविध संघटनांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे तरी या गोष्टीची गरज ही आज शेगावातली जी लोकसंख्या आहे आणि जो मधला मार्ग आहे त्या मार्गावर नेहमीच गर्दी असते नागरिकांची हे जा असते आणि त्याच मधात हे जळ वाहनांची जी वाहतूक होते या वाहतुकीमुळे येणाऱ्या काळात एखादा मोठा अपघात होऊन गावाची शांतता भंग होण्याचा जो प्रसंग आहे तो निर्माण होऊ शकतो त्यामुळे पोलीस स्टेशनने दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर ही वाहतूक गावातून होत असलेली बंद करण्यात यावी असं निवेदन आम्ही दिलेलं आहे भेट घेतली काय म्हणते ठाणेदारांनी आज आम्हाला सर्वांना आश्वासन आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात ही वाहतूक बंद करण्यात येईल म्हणून